अध्याय 57. श्रीशैल्यात अगस्ती. नारद मुनी कथन करतात, अगस्ती मुनी नित्य प्रातःकाळी उठत असत. आर्येसह महालक्ष्मीचे दर्शन घेत असत. हा तपोराशी एका शुक्रवारी श्रींची पंचामृत आणि श्रीसुक्तांसह महाभिषेकी पूजा करता झाला. त्याने श्रींची प्रार्थना केली, जगन्माते, येथून पुढे या करवी क्षेत्रीस निवास करण्याची माझी मनीषा आहे, तेव्हा मला तशी अनुमती द्यावी. महालक्ष्मी म्हणाली, तू मूर्खासारखा वदत आहेस. पुन्हा पुन्हा सांगण्यात काय अर्थ आहे? मी तुला करवी क्षेत्राची यात्रा करण्याकरता 6 महिन्यांची मुदत दिली होती. ती झाल्यावर तुला स्कंदाकडे जावयास सांगितले होते. तोच तुला काशीद्वय निवासाचे महात्म्य सांगेल व तुला फलप्राप्ती होईल. येथे राहण्याचा अवधी संपला आहे. लगेच स्कंदाकडे जा, नाहीतर मी तुला शाप देईन. अगस्ती मुनींनी स्वतःला धन्य मानले. श्रींना नमन केले. क्षेत्रप्रदक्षिणा केली. क्षेत्रवियोगाच्या कल्पनेने त्यांना मूर्छा आली. परत शुद्धीवर येऊन त्यांनी श्रींचे स्मरण केले व जड अंतःकरणाने दक्षिणेकडे निघाले. श्रीशैल्य पर्वतावर गेले. तेथे मल्लिकार्जुन आणि विरूपाक्षाचे दर्शन घेतले. पूजा केली. कार्तिकी पौर्णिमेस कृतिका योगाची प्रतीक्षा करू लागले. तो योग आला. त्यांनी कार्तिक स्वामींची पूजा केली. स्कंदाने विचारले, आपण इकडे का आला आहात? अगस्ती मुनींनी पूर्वीचे सर्व कथन केले. म्हणाले, आपल्या मुखातून करवीर महात्म्य श्रवण केल्यास काशीद्वयी निवासाची फलप्राप्ती होईल असे महालक्ष्मीने सांगितले आहे. तरी आपण दोन्ही काशी क्षेत्रांची महती सांगावी. स्कंद म्हणाला, नारदाने धर्मराजास जो महिमा सांगितला तो मी तुला सांगतो.